नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. आणि सध्या गणेशोत्सव चालू असा आणि आज असा गणेशोत्सवाची सांगता म्हणजे अनंत चतुर्दशी. भक्तिमय वातावरण सगळीकडे असा. रोज आरते, भजना, भजनात लाडू, करंजे, उसळपाव, मस्त की वातावरण होता. सगळे चाकरमानी इले असत गावाक आणि बरीचशी मंडळी गणेश चतुर्थीत गावाक येता. आजचो अनंत चतुर्दशीचो दिवस असा म्हणजे विसर्जनाचो दिवस असा. पूजा नैवेद्य दाखवून संध्याकाळी परत पूजा आरती करून नंतर गणपती बाप्पाचा विसर्जन करूचा असा. वेडीवाकडी आम्ही सेवा केलं असं काय चुकला असत तर गणपती बाप्पान माफ करूचा. विसर्जनाचो व्हिडिओ बघूया होता काय, जर छोटोसो व्हिडिओ करूचो असा विसर्जनाचो.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू.
बाबा देवा स्वामी समर्थ गणपती राजा महाराज स्वामी समर्थ स्वामी समर्थ Mahadev Ghadigaonkar शशिकांत घाडीगावकर यांनी महाराज लेकरांनी आज वेळवेकडे महाराज सेवा केलेली आहे.
होय महाराजा, होय महाराजा,
आज महाराज सेवा मान्य करून घ्या. आज महाराज सेवा मान्य या घराची मान्य इडा आपल्या क्लेश पीडा असली काय असली तरी दूर करून आज महाराज स्वामी समर्थ रक्षण कर सांभाळ कर इडा क्लेश दूर करून आज त्या लेकरांना नोकरी धंदो महाराज समर्थ गुण चांगले देऊन आज महाराज समर्थ सगळ्या आम्हाला कुटुंब आज महाराज सांभाळणे आज माझ्या अक्षय तत्वात राजी होऊन आज मला वेळी वाकडी सेवा केली ती मान्य करून घेऊन आज मला त्यांच्यात काय चूक अपराध झाले असेल तो पोटात घालणे अक्षय तत्वान राजी होऊन आज मला त्या लेकरांना माझ्या सांभाळून आज मला समाज अशीच माझ्या सेवा चांगली पुढच्या वर्षी पण करून घेण्यात आज अक्षय तत्वात राजी होऊन सगळे आपली तब्येत पाणी लक्ष देऊन गुराढोरापासून माणसापासून माई माणसा कुत्र्या मांजरापासून आज महाराज शाळा आज मला कोंबड्या शाळा सेवा करून रक्षण करून महाराज समेत तू आज महाराज समेत उभं राहून त्याच्या पाठी सदा सर्वदा उभं राहून आज महाराज अशी सेवा करून घे महाराज समेत चूक करा महाराज महाराज पटात घेऊन आज अकरा बारा करे महाराज गणपती बाप्पा.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा. मोरया, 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 मोरया.
तर आम्ही आता विसर्जना केलं असं. अकरा दिवस कसेच गेले ना, अकडे बघून सांग.
होय होय, बाका काय सांगा नको.
हा, भक्तिमय वातावरणात सगळे अकरा दिवस कसे काय गेले समजणार नाही. संध्याकाळची आरत, रात्री भजन आणि उसळ पाव, करजे लाडू.
हा, ते त्यांका बलाक सांग.
हा, त्यांका नको, तू बघ अकडे बघ आणि सांग.
मी नाही बाका
<laughs> तर आम्ही आता इलो गणपती विसर्जन करू.
काय
आमच्या वाडीतले तीन गणपती इलेले असत आणि दोन येवचे आहेत अजून.
दोन
दोन गणपतींची वाट बघतो, येतच वाटेत असत. ट्रॅफिक जरा जाम झालेला असा, त्यामुळे वाटेत असत आणि ते वाट बघतो. आणि काळोख पण होत चाललेलो असा, बरोचसो काळोख झालेलो असा.
आकाशात सगळे ढग बघ कसे पांढरे झाले ढग, निरभ्र झालेला आकाश.
हा, ढग बघा कसे जमा झालेले असत, जमा झालेले असत.
हा, आसमान में तारे दिख रहे.
होता होता
हा, मला नाही ना हिंदी नाही बोलायचा, मराठी बोलायचा. आता थोड्याच वेळात आम्ही गणपतींचा विसर्जन करतलो. आणि हे आमचे भाऊ काक असत. अकडे बघ, अकडे अकडे बघ, अकडे बघ.
कडे नको, तुझा तूच काढता आमका नको.
हा, हे ऐक सांगता, हे भाऊ काक असत आमचे. यांच्या बरोबर मी बराचसा काम शिकलोय, तोडकाम. हा, ह्यांनी माका सगळा शिकवलं नी. अकडे बघ, होय की ना?
अरे ह्यो काय तकडेच बघतोय, होय तर ना.
हा, अकडे अकडे हो बघ, कॅमेरा चालू आहे सर. हा, हे ह्यांनी माका शिकवलं.
हो,
आणि यांचो झील ती खया तो किरणो किरण गाग
नाही तर गणपती आलो तुला
खड्या.
वर
गणपती आणू नाही
हय, आता उतो.
वर वर पांदी
आणि ह्यांचे चिरंजीव किरण गाग यांनी पण माका थोडाफार तोडकाम शिकवल्यानी आता. तर आता आम्ही गणपती बाप्पांची वाट बघतो असो. दोन गणपती येवचे असत आणि त्याच्यानंतर भक्तिमय वातावरणात विसर्जन करतलो.
आरती करून
आरती
आरती करूची असा, अजून आरती करूची असा.
महाआरती.
हा, महाआरती करूची असा. भावाशी तुझी काय मीटिंग असा? हा, नाही ना?
काय हा
हा, भावाशी आमचो वाट बघता असा,
बसलो बघ.
बसलेलो असा. तुमचा काय हो? तुमचा काय?
आमचा काय तुम्हीच सांगा, आमचा
तू जातलस पुण्याक? माळ करून जातलस? हा, माळाचे वडे खाऊन जातलस?
हो.
माळाचे वडे खाऊन जातोय म्हणता पुण्याक. उद्यापासून माळ वस्ताद होतले, माळ एक सोडणार नाही आम्ही, होय की नाही?
हम्म होय म्हणताय बघ.
माळ हा होय नाही जावताच असा माळांका. तू पण तू निमजेवणकारी जाऊ नको एवढ्यात. तो बघा किरण गाग, तो बघा किरण गाग, तो बघा किरण. ए निमजेवणकारी होय आमका, निमजेवणकारी तू तू किरण गाग निमजेवणकारी सुभाष येतले ना, निमजेवणकारी होय आमका.
तारीख काय दिली? कोणाची रे?
हा, निम्या जेवण करायची सोय झालेली असा. सुभाष आमचो इलेलो असा पुण्यावर ना. चला इले इले दोन गणपती इले. चला आरती करून घ्यावा. इले इले इले. गुरु का मीटिंग नाही ना?
हो रे बा. हा नाही, माझी नाही, तुझ्या तुझी हा.
मीटिंग नाही ना तुझी?
मी बेरोजगार माणूस, माझी कसली मीटिंग असतली.
मी म्हटलं तुझी आई.
बघा रामा का येलो आमचो. तर हे असत आमचे गोठणे गावचे शैलेश गावकर, जे की भांडुपला असतात. खंय रावतो?
अरे कॅमेरा तर चालू कर.
चालू हा का? चालू नाही भांडुपला ता करूया रे, राहा रे, चालू झाला तरी काय होता, मी एडिटर असेल.
कॅन्सल कर, परत कर.
तर हे असतात आमच्या गोठणे गावचे शैलेश गावकर, जे भांडूप भांडुपला असतात, भांडुपला असतात.
बरोबर. Mister Gaonkar I D.
Mister Gaonkar म्हणून चॅनलचं नाव असा यांचा. तर मिस्टर गावकर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा,
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. चौकास हा चार गणपती बाप्पा इलेले असत, अजून एक येवचो असा. बापूजी ट्रॅफिक लाईव्ह होता काय? टोकावल्यांचा राजा इलो.
अरे नाही, अरे तरी तुमका थांबायचं सॉरी.
नाही नाही नाही, हरकत नाही, हरकत नाही. ट्रॅफिक सगळीकडे लाग असा. हा हा असा नाही, हरकत नाही, चला.
त्याच्यामुळे थांबायला लागला.
ट्रॅफिक जाम झालेला सगळा.
काय रे
ट्रॅफिक लय होता, ट्रॅफिक ट्रॅफिक जाम होता,
ट्रॅफिक जाम रे. होय, किती त्या गाड्या गाड्या भरपूर होत.
गाड्या लय होत्या. आज आज सगळीकडे ट्रॅफिक जाम असणार, विसर्जन आहे ना.
ट्रॅफिक जाम एकदम. मग विसर्जन आहे.
शाबास. <laughs> मोरया मोरया. मुक्ता मन परिवर वंदना, मनिवर वंदना, तुंड त्रिनयना.
गणपती बाप्पा
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. मोरया मोरया वक्रतुंड तू मोरया. मोरया मोरया हेरंबा तू मोरया. मोरया मोरया गजानना तू मोरया.
मोरया मोरया गजानना तू मोरया.
मोरया मोरया गणराया तू मोरया. मोरया मोरया गणाधीश तू मोरया. मोरया मोरया लंबोदर तू मोरया. मोरया मोरया विनायका तू मोरया.
मोरया मोरया सुखकर्ता तू मोरया.
मोरया.
मोरया. गणपती बाप्पा मोरया. किरण घाग यांच्या पोटात पोटात दुखत आहे.
असं कर ना. दे ना माझ्या
लाडू करंजे उसळपाव सगळा खाऊन खाऊन आता आपण उद्या म्हाळवस चालू झालेले आहेत.
नाही.
उद्यापासून जेवण कार्य असं सगळीकडे काम धंदो काही करणार नाही आम्ही. उद्यापासून म्हाळवस म्हाळवस संपापर्यंत आम्ही कामात काही जाणार नाही.
माळ वाढायचो. ओके.
सगळीकडे आम्ही म्हाळाक जाणार जेवणकारी म्हणा.
गाडी माझी टेम्पो.
हा पण काय झाला काय झाला
टेन्शन काय घेऊ नको. राधे रामा रामा आहे का?
पण काय झाला मंडळी, गोड खाऊन खाऊन पोटात जरा साखर जरा वाढलेली असा, ती लेवल करूक जावची असा आमका.
हा.
चला चला, काळो झालो काळो झालो. मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया लवकर या.
मंगल मूर्ती च्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
काय तर घेवा.
गोड खाऊन खाऊन आमका डायबिटीस वाढलो. हम्म.
ओ देवा, मूठ मारा भरपूर भरपूर.
हा चल घरी.